मित्रांनो, जगामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक देश आहेत, अनेक भाषा आहेत. अशामध्ये हिंदू हा धर्म आहे की नाही यावर वारंवार वारंवार चर्चा होत असते. अगदी कोर्टाने सुद्धा किंवा अनेकांनी म्हटलेलं आहे, हिंदू एक जीवन जगण्याची पद्धती आहे. लक्षात ठेवा, अनेकांचा, मला सुद्धा अशा अनेक अनेक कॉमेंट येतात की हिंदू हा धर्म नाही किंवा हिंदू हे नाव कोणत्याही धर्मग्रंथामध्ये नाही, हिंदू हे नाव वेदामध्ये नाही, हिंदू हे नाव भगवद्गीतेमध्ये नाही, हिंदू हे नाव पुराणामध्ये नाही, मग हिंदू धर्म कसं काय, मग हिंदू धर्माचा संस्थापक कोण, असे अनेक प्रश्न विचारले जातात. आणि आज अशामध्ये संपूर्ण देशभरामध्ये, केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभरामध्ये हिंदुत्वावरून मंथन सुरू आहे, चिंतन सुरू आहे, चर्चा सुरू आहे. आणि अशामध्ये सर्वसामान्य लोकांचा संभ्रम झालेला आहे की हिंदू हा धर्म आहे की नाही. एकीकडे हिंदू हिंदू करणारे लोक आहेत, हिंदू हा धर्म आहे असं मानणारे लोक आहेत आणि एकीकडे हिंदू हा धर्म नाही असे मानणारे लोक आहेत. मित्रांनो, नेमकं सत्य काय असत्य काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ थोडाच आहे, छोटासाच आहे, त्यामुळे पूर्ण पहा, खूप महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, जास्त नाही, आपण हमेशा पाहतो की आत्ताचा जो आधुनिक मानव आहे, होमोसेपियन्स, याचं आयुष्य फार फार तर 2 लाख वर्षाचं आहे, लक्षात ठेवा. आणि या मानवाच्या, आधुनिक मानवाच्या 2 लाख वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यातही आफ्रिकेतून जे स्थलांतर झालं ते 60,000 ते 70,000 वर्षापूर्वी झालं आणि सध्या 5,000 वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आपल्याला सापडली. त्या सिंधू संस्कृतीमध्ये नेमका कोणता धर्म अस्तित्वात होता हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. आपण लक्षात ठेवा, आपण कोण काय म्हणतं याच्यापेक्षा सत्य काय आहे या दृष्टीने विचार करणार आहोत. लक्षात ठेवा, किंमत ही सत्याला असते कधीही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा सत्याला महत्त्व दिलेलं आहे. तुका म्हणे मज सत्याची आवडी. लक्षात ठेवा, आणि सत्य सांगताना बहुमत का याच्यापेक्षा सत्य सांगणं खूप महत्त्वाचं असतं, कारण सत्य हे चिरकाळ टिकणार असतं. लक्षात ठेवा, सिंधू संस्कृतीमध्ये कोणताही धर्म नव्हता. सध्या जेवढे काही प्रचलित धर्म आहेत, हिंदू असेल, मुस्लिम असेल, अन्य बौद्ध असेल, कोणताही धर्म सिंधू संस्कृतीच्या काळामध्ये नव्हता. म्हणजे आणि त्याच्या अगोदर अनेक युग होऊन गेले, पाषाण युग, नवपाषाण युग, कोणते कोणते, त्या कोणत्याही काळामध्ये, त्या काळामध्ये माणसाचा कोणता धर्म होता हे कोणालाही माहीत नाही. अगदी भाषा कोणती होती, लिपी कोणती होती हे सुद्धा माहीत नाही. म्हणजे लाखो वर्ष, हजारो वर्ष माणूस या पृथ्वी तलावर, मग तो कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही देशाचा असो, इतका वर्ष सध्या जेवढे काही धर्म आहेत, जेवढे काही देव आहेत, या सगळ्यांच्या विना राहिला या पृथ्वी तलावर. आणि मानवाला गरज पडली या देवाची, धर्माची या 5000 वर्षाच्या आतमध्ये. आणि ही जेवढी काही निर्मिती आहे सध्या देवांची, धर्मांची, ही अगदी अलीकडची या 5000 वर्षाच्या आतली आहे. लक्षात ठेवा, येथे मी कोणत्याही एका धर्माबद्दल बोलत नाही, जगभरातील सगळ्या धर्माबद्दल बोलत आहे. आणि हे ऐतिहासिक दृष्टिकोनातून, वास्तव दृष्टिकोनातून बोलत आहे, जे कोणीही नाकारू शकत नाही. आणि अशामध्ये मित्रांनो, अशामध्ये जगामध्ये जेवढे जेवढे काही धर्म निर्माण झाले, आपल्याला माहीत आहे तथागत गौतम बुद्धांनी बुद्ध धर्म स्थापन केला असं म्हटलं जातं, किंवा महम्मद पैगंबरांनी इस्लामची स्थापना केली असं म्हटलं जातं. मग हिंदू धर्माची स्थापना नेमकी कुणी केली? लक्षात ठेवा, या भारतामध्ये ज्यावेळेस माणूस वसाहत करून राहू लागला, ज्यावेळेस वसाहत करून राहू लागला, शेती करू लागला, आणि त्यावेळेस एक जीवन जगण्याची जर माणसाची जर किंवा भारतीयांची जर पद्धत पाहिली तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, या सर्वामध्ये तुम्हाला कुठं ना कुठं साम्य दिसेल. लक्षात ठेवा, प्रथा परंपरा तुम्हाला वेगवेगळ्या दिसतील, परंतु यांच्यामध्ये एक कुठंतरी एक साम्य रेषा आहे. आणि ही साम्य रेषाच म्हणजे काय आहे हे आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा. आणि ही साम्यरेषा, हे भारतीयत्व भारतीयांनी जपलेलं आहे. लक्षात ठेवा, आता हिंदू हे कुणी नाव दिलं हा वादाचा विषय होऊ शकतो. काही जणांनी म्हटलेलं आहे की मुस्लिम आक्रमणकारींनी येथील लोकांना हिंदू म्हटलं किंवा सिंधू नदीचा, सिंधू शब्दाचा अपभ्रंश होऊन हिंदू शब्द तयार झाला. कारण काही जरी असलं तरी आज येथील भारतामध्ये 80% राहणाऱ्या लोकांना हिंदू हे नाव पडलेलं आहे, जे कोणीही आज नाकारू शकत नाही. आणि आज ते नाव ऑथेंटिक झालेलं आहे. लक्षात ठेवा, कोणी स्थापना केली असेल नसेल ते महत्त्वाचं नाही, स्थापना करावीच असा काही नियम आहे का? हे कोणी ठरवले नियम? आणि नियम ठरवल्याने काय होणार आहे? लक्षात ठेवा, नियम ठरवल्याने सुद्धा काय होणार आहे? काही सुद्धा होणार नाही. कारण हिंदू धर्म एक असा आहे, यामध्ये अनेक मतप्रवाह आहेत, इतके मतप्रवाह आहेत, इतक्या प्रथा आहेत, इतक्या परंपरा आहे, इतकी विविधता आहे. जसा निसर्ग आहे, लक्षात ठेवा, जसा निसर्ग आहे, निसर्गामध्ये तुम्हाला इतकी विविधता दिसेल. काश्मीरमध्ये गेलात तर तुम्हाला वेगळं वातावरण दिसेल, तुम्ही मेघालयामध्ये गेलात तर वेगळं वातावरण दिसेल, केरळमध्ये गेलात तर वेगळं वातावरण दिसेल, पंजाबमध्ये गेलात तर वेगळं वातावरण दिसेल, महाराष्ट्रामध्ये गेलात तर वेगळं वातावरण दिसेल. नद्या, झाडी, डोंगर, पिकं, फळं, फुलं, इतकी इतकी माती, एवढी विविधता आहे. अगदी तशीच विविधता तुम्हाला या हिंदू धर्मामध्ये दिसेल. लक्षात ठेवा, अनेक हिंदू धर्मामध्ये अनेक दोष आहेत, लक्षात ठेवा. आणि पुढं काही महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, त्याच्या अगोदर लक्षात घ्या की काही जण, आता लक्षात ठेवा, आता काही जण मनुस्मृतीचा जोरदार प्रचार करत आहेत. अगदी इतका जोरदार प्रचार करत आहेत की मनुस्मृती हा हिंदूंचा धर्मग्रंथ आहे. अगदी शंकराचार्याने, लक्षात ठेवा, शंकराचार्याने आता राहुल गांधींना हिंदू धर्मातून बहिष्कृत केलं, कारण राहुल गांधींनी मनुस्मृतीचा अपमान केला असं म्हणून. परंतु इथं 70 ते 80% हिंदू मनुस्मृतीला मानत नाहीत. एवढी विविधता हिंदू धर्मामध्ये आहे हे त्या शंकराचार्यालाच माहीत नाही. जवळपास येथील 90% हिंदू समाज त्या शंकराचार्यालाच मानत नाही, हे सुद्धा त्या शंकराचार्याला माहीत नाही. म्हणजे एवढी विविधता जगामध्ये कोणत्याही धर्मामध्ये दिसणार नाही आणि ही हिंदू धर्माची खासियत आहे. यामध्ये लवचिकता आहे, लक्षात ठेवा, यामध्ये फ्लेक्झिबिलिटी आहे. काही कट्टर लोक हिंदू धर्मामध्ये आहे, शिरलेले आहेत. अगदी त्याच पद्धतीने चिकित्सा करणारे सुद्धा लोक हिंदू धर्मामध्ये आहेत. ही विविधता आहे. माझा जन्म, लक्षात ठेवा, माझा जन्म लहानपणापासून या हिंदू धर्मामध्ये झालेला असल्यामुळे आणि लहानपणापासून माझ्यावर सुद्धा हेच संस्कार झाले असल्यामुळे आणि काही लोकांना प्राचीन काळामध्ये या धर्मामुळे त्रास झालेला आहे, 100% झालेला आहे, 100% मान्य आहे, कोणीही नाकारत नाही. परंतु आज किमान आपण या हिंदू धर्माला, जे लोक हिंदू आहेत त्यांच्याबद्दल बोलत आहे, या हिंदू धर्माला आपण एकाकी सोडू शकत नाहीत. जर आपल्याला आपला हिंदू धर्म जर सक्षम करायचा असेल आणि खास करून येथे जे पंडे लोक आहेत, पंडित लोक आहेत, लक्षात ठेवा, हे जे शोषण करणारे आहेत, कथाकार असतील, कोणीही असतील, जे लोक कर्मठ आहेत, धर्ममार्तंड आहेत, जे लोक, ज्या लोकांनी माऊली ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना जलसमाधी घेण्यास भाग पाडलं, या मानसिकतेचे जे लोक आहेत, ज्या लोकांनी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवली, या मानसिकतेचे जे लोक आहेत, लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांची केवळ गाथा बुडवली एवढाच प्रचार केला जातो, परंतु तुकाराम महाराजांना याच्याही पुढे जाऊन काही शिक्षा दिल्या होत्या. त्यामध्ये त्यांची संपत्ती जप्त करणं ही एक शिक्षा होती, हे कोणीही सांगत नाही. तुकाराम महाराजावर बहिष्कार टाकणं ही सुद्धा शिक्षा होती आणि तुकाराम महाराजांना गावातून हाकलून देणं ही सुद्धा शिक्षा होती. अगदी तुकाराम महाराजांना काठीने मारल्याच्या कहाण्या आपण ऐकतो, लक्षात ठेवा.
एवढंच नाही, तुकाराम महाराजांच्या वाटेवर काटे टाकल्याच्या सुद्धा कहाण्या आपण ऐकतो आणि त्यांच्या अंगावर उकळतं पाणी टाकलं याचा उल्लेख तर स्वतः तुकोबारायांनी गाथेमध्ये केलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे हे सगळे करणारे कोण आहेत हे सुद्धा याच धर्माचा भाग आहेत, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांना शूद्र ठरवणारे सुद्धा याच धर्मातील लोक आहेत, लक्षात ठेवा. आणि हा जो मनुस्मृती नावाचा ग्रंथ आहे आपण ज्याच्याबद्दल बोलत आहोत तो खरंच हिंदू धर्माचा ग्रंथ आहे का? आता मनुस्मृती लिहिणारा कोण होता, ब्राह्मण होता, क्षत्रिय होता, हे ठामपणे आज कोणीही सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. आता तो क्षत्रिय असो किंवा ब्राह्मण असो, काय देणं घेणं, त्याने जे नियम बनवलेले आहेत, जी विषमतावादी व्यवस्था त्याने निर्माण केलेली आहे हिंदू धर्मामध्ये, जे विषमतावादी नियम लिहिलेले आहेत ते मात्र जे हिंदू धर्मातील जे समतावादी पंथ आहेत, समतावादी संप्रदाय आहेत, त्यामध्ये सगळ्यात मोठा संप्रदाय, सगळ्यात महत्त्वाचा संप्रदाय असणारा वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायाला विषमता मान्य नाही आणि मनुस्मृतीतील हे नियम कदापिही मान्य नाहीत, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे मनुस्मृती हा हिंदूंचा, समग्र हिंदूंचा धर्मग्रंथ कदापिही होऊ शकत नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर हिंदूंनीच या मनुस्मृतीचं दहन करणं आवश्यक आहे, याचं विसर्जन करणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. उलट घराघरामध्ये ह्या मनुस्मृतीमध्ये काय लिहिलेलं आहे हे लोकांना सांगणं गरजेचं आहे. आपण ते आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये ओरिजिनल मनुस्मृती आणून तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट मनुस्मृतीमध्ये काय लिहिली आहे हे सांगणार आहे. म्हणजे तुमच्याविषयी येथील 80-90% हिंदूमधील ज्याला आपण बहुजन म्हणतो, या बहुजनाविषयी किती किती घाण लिहिलेलं आहे मनुस्मृतीमध्ये हे आपण सांगणार आहोत. आणि आपल्याला आपला धर्म जर टिकवायचा असेल, लक्षात ठेवा हिंदूंनो, जागे व्हा. जर आपल्याला आपला धर्म जर टिकवायचा असेल, श्रेष्ठ बनवायचा असेल, तर आपल्याला जर धर्माचं पालन करायचं असेल, ठीक आहे, आता आपण इथपर्यंत चर्चापर्यंत आलेलो आहोत की हिंदू धर्माची स्थापना कुणी केली हे महत्त्वाचं नाही, हिंदू हे नाव पडलं हे महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, हिंदू हे नाव पडलं हे महत्त्वाचं आहे. आज आमच्या टीसीवर हिंदू आहे, आपल्या अनेक कागदपत्रावर हिंदू आहेत, आपण हिंदू आहोत हे महत्त्वाचं आहे. अरे काय काय फरक पडतो कोणी स्थापना केली असेल नसेल. आणि हे सगळे सगळे अलीकडं तसं पाहिलं तर हे सगळं काल्पनिक आहे, लक्षात ठेवा. हे सगळे सगळे धर्म, सगळे देव हे सगळे काल्पनिक आहेत, लक्षात ठेवा.
माझा देवावर, परमात्म्यावर 100% विश्वास आहे. मी 100% देवाला मानणारा माणूस आहे. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जो देव सांगितलेला आहे, जो या चराचरामध्ये, या कणाकणामध्ये भरलेला आहे, एवढंच नाही तर तो मूर्तीमध्ये सुद्धा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अवघे ब्रह्मरूप रीता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नाही. जर हे संपूर्ण विश्व जर ब्रह्मरूप आहे, कणाकणामध्ये जर विश्व आहे, सगळीकडे आहे, विठ्ठल जळीस्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, सगळीकडे जर तो आहे तर तो मूर्तीमध्ये सुद्धा आहे. आणि मूर्तीपूजा सुद्धा हा हिंदू धर्माचा एक अभिन्न अंग आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, त्यामुळे कोणी स्थापना केली, कधी केली हा विषय महत्त्वाचा नाही. आज ते आहे ना त्या पद्धतीने लाखो करोडो लोक जीवन जगत आहेत हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा वाद निरर्थक आहे. वाद कोणता होऊ शकतो? आज आपण कशा पद्धतीने गेलं पाहिजे? आपण वारकरी संप्रदायाच्या साधू संतांच्या मार्गाने गेलं पाहिजे की मनुस्मृतीच्या मार्गाने गेलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, आपण कोणत्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेच्या मार्गाने जायचं की याच धर्मामध्ये असणाऱ्या मंबाजी बुवाच्या, आप्पाजी गोसावीच्या मार्गाने जायचं हे ठरवावं लागेल, किंवा शंकराचार्याच्या मार्गाने जायचं, ज्या शंकराचार्याने हिंदू धर्मातील भल्या भल्यांना त्रास दिला, हिंदू धर्म फोडण्याचं काम केलं, भेदाभेद निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या शंकराचार्यांनी केलेलं आहे. हिंदू धर्माला बदनाम करण्याचं काम कोण करत आहेत लक्षात ठेवा. गोविंदगिरी सारखे जे लोक आहेत ते लोक हिंदू धर्माला बदनाम करण्याचं काम करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू धर्मीयांचे, समस्त मानवांचे, फक्त हिंदूंचे नाही समस्त मानवांचे आराध्य दैवत आहेत. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे हे लोक आहेत. हे लोक हिंदू धर्माला बदनाम करत आहेत. त्यामुळे हिंदू हा धर्म आहे की नाही तर आज आहे म्हणावं लागेल. लक्षात ठेवा, तुम्ही या कल्पनेतून ह्याच्यातून बाहेर या आणि हिंदू धर्म आहे आणि त्याला आपल्याला सशक्त बनवायचं आहे, चांगलं बनवायचं आहे, अंधश्रद्धेतून मुक्त करायचं आहे, पाखंडातून मुक्त करायचं आहे, शोषणातून मुक्त करायचं आहे, विषमतावादी व्यवस्थेतून मुक्त करायचं आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला पाऊल ठेवावं लागेल. आपल्याला विषमता नष्ट करावी लागेल. आपल्याला सर्व जातीतील पुजारी, एखाद्या दलित जातीला, चांभाराला किंवा अन्य दलित जातींना जर तुम्ही हिंदू समजत असाल तर तो सुद्धा मंदिरामध्ये पुजारी असला पाहिजे, त्या जातीचा सुद्धा, मराठ्यांचा पुजारी असला पाहिजे, ओबीसींचा पुजारी असला पाहिजे. लक्षात ठेवा, सर्वांना समान अधिकार हिंदू धर्मामध्ये भेटल्या पाहिजेत. विषमतावादी, शोषणवादी व्यवस्था नष्ट झाली पाहिजे. सर्वसामान्य लोकांना हजारो लाखो रुपयांना गंडा घालण्याचं काम वेगवेगळ्या माध्यमातून, नारायण नागबळीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून, यज्ञ होम हवनच्या माध्यमातून केलं जात आहे. हे बंद झालं पाहिजे. ही शोषणवादी व्यवस्था कुठंतरी थांबली पाहिजे किंवा यावर कुठंतरी एक अन्य पर्याय निघाला पाहिजे, किमान याची तीव्रता कमी झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.